माजी मंत्री तथा काँग्रेस आमदार अशोक चव्हाण यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे व त्यांचा फोन not reachable येतोय. अशोक चव्हाण भाजपामध्ये प्रवेश करण्याची मोठी शक्यता दर्शवली जात आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा काँग्रेसला मिळालेला सर्वात मोठा धक्का आहे व आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय नेत्यांनी असा राजीनामा दिल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. भाजपाकडून अशोक चव्हाण यांना मंत्रिपदाची ऑफर असल्याचे सुद्धा आता बोलल्या जात आहे. आता काँग्रेस पक्ष याबद्दल काय भूमिका घेणार याकडे संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागलेलं आहे. अशोक चव्हाणांसोबत आणखी काही काँग्रेसचे आमदार हे भाजपच्या वाटेवर आहेत असं वक्तव्य अपक्ष आमदार रवी राणा यांनी केलेलं आहे.
सदस्यपदाचा आणि आमदारकीचा सुद्धा राजीनामा दिला. सध्या ते भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. तुम्ही काय सांगाल?
असं आहे की अशोक चव्हाण यांचं खूप दिवसापासून ते भाजपच्या सं संपर्कामध्ये आहे आणि अनेक जे काँग्रेसचे आमदार आहे ते अशोक चव्हाणच्या संपर्कामध्ये आहे. तर अशोक चव्हाण यांनी आज जो राजीनामा दिला ते माजी मुख्यमंत्री आहे, ज्येष्ठ नेते आहे, भाजपच्या संपर्कामध्ये राहून त्यांनी जे काही त्यांचं आपसामध्ये ठरलेलं आहे त्या ठरल्यानुसार काही आमदार जे काँग्रेसचे त्यांच्या संपर्कातून सगळे मिळून जे भाजपच्या संपर्कामध्ये आहे, एक मोठा स्फोट हा येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसमध्ये राहील. मी याच्या आधी सांगितलं होतं, सहा महिन्याआधी अशोक चव्हाण आहे, त्यानंतर वडेट्टीवार आहे, जरी विरोधी पक्षनेता असले तरी मला माहीत आहे त्यांचं काय चालू आहे आणि काय ते होणार आहे. आज अमरावती जिल्ह्यामधल्या काँग्रेसचे आमदार आहे, त्या जरी आता स-, संपर्कात नाही आहे पण अंदरून पूर्ण संपर्कात आहे. तर उद्या तुम्हाला हेही नवल वाटण्याची गरज नाही आहे की तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा चमत्कार तुम्हाला दिसेल की जे अशोक चव्हाणांनी केलं ते तिवसा मतदारसंघातही होणार आहे.
ठाकरे गटातले काही आमदार संपर्कात आहे?
नक्कीच ठाकरे गटामधले तर मी आधीच सांगितलं होतं, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे तिघच जण राहणार आहे. बाकी सगळे मॅक्झिमम उद्धव ठाकरे गटातले भाजपच्या संपर्कात आहे आणि थोड्या दिवसामध्ये तुम्हाला तो मोठा झटका, मोठा एक धक्का बसेल सगळ्यांना.
अमरावतीच्या कुठले आमदार आहेत जे सध्या अमरावतीत ते भाजपच्या वाटेवर आहेत?
सांगितलं ना मी, आता एवढं डिटेल काय सांगायचं आहे. मला असं वाटतं की समजने वाले को इशारा काफ़ी आहे. आणि जसं अशोक चव्हाण संपर्कात होते आधी मी सांगितलं तसं मी हेही सांगितलं, तिवसा मतदारसंघातले आमदार संपर्कात आहे. आता त्या कधी अमरावतीमध्ये गोड बातमी देतील हे लोक वाट पाहतात.